Happy birthday to you. Happy
हा.
अरे काय नको लावस असं थोडी.
चल ना, बसा ना त्याच्यात.
अरे
नाही बोल, मी तर सांगतो नाही बोलायचं त्यांना.
हो हो आता हो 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 घे हात पकड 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 पकड.
Happy birthday dear Bobby. Happy birthday to you.
हे घे.
मामाला चार ना. मामाला चारा ना.
Thank you so much. अरे अरे विकी विकी पण आला आहे का काय?
आलोय आम्ही सगळे आलोय, एवढा टाइम वाट बघत होतो तुझ्या आम्ही.
हा आद्या आद्या पण आलाय. Thank you thank you so much.
चला, happy birthday.
Thank you thank you thank you thank you so much.
Happy.
Thank you thank you.
अरे हॅपी.
Happy नाही ना बर्थडे सांगायचा.
अरे अजून happy happy
Happy return of the day.
Thank you thank you.
पाहिला सकाळी पण भेटलेलो.
ए सकाळी पण भेटलेला ना तू? हा वहिनीसला पाहायला आला ना, बरोबर.
Happy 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 happy
धन्यवाद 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 धन्यवाद.
happy happy बरोबर. अजून एकदा वन्स मोर.
happy. Bobby Bobby.
Thank you thank you so much. Aru
थंडा थंडा थंडा.
थंडा पण देईन तुला मी. हा इथं आराध्या स्पोर्टला बोलून घेतलेलं आहे मला सुजितदा आणि केक वगैरे घेऊन आलेला आहे सुजितदा माझ्यासाठी स्पेशल.
Guard guard देतो तुला गार्ड.
केक घेऊन आलाय.
आणि पब्लिक पण जाम जमा झालेले आहे, खूप सारी जमा झालेले आहे.
भारत दादाला स्पेशल गिफ्ट माझ्याकडून 25,000 रुपयाची चप्पल घेऊन आलोय. चप्पल घेऊन आलोय तुझ्यासाठी स्पेशल गिफ्ट.
आरू
थंडा थंडा बोल, थंडा बोला पटकन. हा.
बैंगन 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 बैंगन.
नाही थंडा, नाही थंडा, थंडा नाही तर किंडी जॉय.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Bharat. Happy birthday to you.
Thank you so much. T shirt दिल्याबद्दल आराध्या स्पोर्ट कडून, सुजिता कडून दिल्याबद्दल धन्यवाद. मंडळ खूप आभारी आहे. Bobby Doke Vlogs धन्यवाद.
पोशे बिशे आमच्या बर्थडेला बोलवणार नाही.
हे डबक पाडचे डखारे सगळे डखारे, हे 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 सगळे डखारे खतरनाक खतरनाक. आणि हा सर्वात जास्त डखारा म्हणजे डबकपाडा म्हणजे गणेश नगर मधील सर्वात सर्वात जास्त. हा बघा, हा बघा किती हावरा आहे, बघा बघा, हा बघा बघा. आणि किती जाऊ दे, काय बोललेलंच नाही ते बरं आहे. मग दाखवायचा. आणि ओ my God, काय हे सरप्राईज, काय सरप्राईज.
आता भारत ब्लॉक बनवेल.
पहिल्यांदा पहिल्यांदा आता स्पेलिंग बरोबर आहे, नाही तर भारतच करत होते काय. <laughs> अमोल भावाचा बर्थडे आहे. अरे happy birthday.
Happy birthday Bharat.
अरे thank you so much.
पूर्ण झाले.
30 30 एक.
काय माहित.
लवकरात लवकर.
लगीन कर.
Happy birthday dear Bharat.
Happy birthday. कुठला ते जाऊन दे. नाही, आपलं चिकन आता इकडेच खाई घेऊ मस्त.
पबजी लावलाय त्यांनी तिकडं. पबजी लावलाय.
मस्त.
फोटो घेऊ ना, ग्रुप फोटो घ्या ना.
चला फोटो घ्या.
फोटो घ्या, चला फोटो घ्या.
ए मास्तर.
विशाल घेता.
मास्तर.
ए अरे लाइटिंग तसा दिसत.
अरे त्याला जाम दिसणार.
हा ग्रुप फोटो घे त्याला.
मोठा कर, जास्त चालत नको.
थांबा, फोटो घेऊ ना, थांबा. आहे नको ना, आपल्याकडे आहे, रातभर आहे आपल्या आपली रात आहे.
हे घे विशाल.
जयेश, भारतला एअर ड्रॉप देतो.
ये ना.
अमोल जरा जवळ आहे.
अमोल ये ना.
मास्तर चेहरा पाहिजे. गालाला नको.
फोटो अखेर भारत कडे मग हो.
काय?
ए, वैभव, वैभव, थोडा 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 लिपत नाही, थोडा.
थांब ना. काय? अरे ते काय?
ए, इकडे.
ते काय एकदम हेच वाटत आहे काय? अरे काय नको लावत असं थोडी. अरे पण काय असं नाही ना
पण मी काय सांगतो, शूटिंग काढतो, शूटिंग काढतो. त्याच मी सांगत होतो.
थोडा तर जरा जास्त नाही ना, पण थोडा तर.
नाही नाही, मला
थोडा घे.
नाही.
बरोबर बरोबर आहे.
ओय.
जरा चालतो ना, जरा जरा जरा.
ए जयेश.
जरा जरा जरा.
मला केक खांदे ना जरा.
हे घेतले काय? घे घे समोर.
चांगला.
हळदी हो, लगीन करतो का नाही? पोरगी गवस नाही लवकर, तर आता हळद लावून घेतली.
चांगली
या असं का ना, असं का ना या.
Thank you so much, thank you so much. आपले गणेशनगर मित्रमंडळ तळेचा पाडा सप्ता कुठंतरी नेऊन आपटा यांना पण धन्यवाद बोलतो.
ए, इकडे घे, इकडे घे. ए, भरत इकडे ये.
पबजी खेळत होता.
ए, इकडे घे.
सरांना सरांना काहीतरी बोलायचं आहे हा?
कितवा बर्थडे तुझा? कितवा बर्थडे?
माझा 27वा बर्थडे होता हा.
ओके. लग्नाचं वय 21 वर असतं आणि 6 वर्ष जास्त घालवले, म्हणजे तू लग्न लवकरात लवकर कर दे.
हा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं काय, दुसऱ्याचा बघता वाकून ना स्वतःचा ठेकाव ठेवता झाकून त्याचा 30+ गेला, आता अजून परत बायकोच शोधतोय तो. त्याला कोणाकडे असेल बायको, बाबा लग्न करायचं असेल तर सांगा कमेंटमध्ये, नंबर वगैरे द्या, कॉन्टॅक्ट वगैरे द्या, आपण तिथे व्हिजिट मारू आणि प्रोफेसरांना आपण बायको शोधून देऊ. आपला राजूभाई, राजूभाई, हा राजूभाई.
चला बसाय. नाही मी तर सांगतो, नाही बोलायचं.
बुवा पण आले. काही मित्र वंचित झालेले आहे आपल्यापासून, का तर पबजीचा जमाना आहे, पबजी खेळतात, त्यांना वारंवार बोलून सुद्धा ते आले नाही. तर ते आता काय आपण चुकी नाही, आपण रात्र झाले ऑलरेडी, खूप उशिरा झालेला आहे, त्यामुळे सो जाऊ दे, बस बस.
मासेच घरात एवढा भिवायचं ना, असं वाटत काय कधी वरून दगड पडेल.
भूषण, काय रे, 5 दिवस जेवला काय?
हा, 8 दिवस.
4 दिवस ना. भूषण मेन आहे, भूषण मेन आहे. वहिनीला भेटलास ना सकाळ?
विषयच नाही. सकाळी आगमन झालेलं माझं तिथं.
शर्टाचे कलर लोक ठरवा.
बघायला आलेलो.
तू कोणाच्या येत आहेस?
हवा काळा असेल, अजून काळा.
कोणाच्या येत आहेस?
काय करणार?
कोणाच्या येत आहेस?
जय श्रीराम.
हा विशाल, तुझ्या टीम मध्ये आहेस?
जय सद्गुरू. आमचं आम्ही काय पण करू.
अमोल चावा.
बरोबर का नाही?
थांबता, आपला टी शर्ट पाय, टी शर्टचे विरुद्ध कलर.
चिकन जात आहे आता. आणि आपला हा सर्वांचा लाडका जॉन बाबू. आजची पार्टी खुबड्या काय, खुबड्या काय, पोपटी ती आहे.
अंडे दे ना.
पोपटीची पार्टी आहे आज आमची. आणि इथं अंडी आहेत. चल अब चल अंडे आहेत, अंडे अंडे. Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Friday, Saturday.
आणि इथं फायनली ठेवलेलं आहे. आणि इकडे दीदी माझीच देत आणि इकडे आमची जिया, जिया हाय कर, हाय हाय.
आम्हाला पण दाखव ना.
आणि इकडे ममता, हिची जाम इच्छा होती पण मला ते यांनी काय विश नाही केलं. आणि प्लस मला माझ्यासाठी केक, माझ्यासाठी बर्थडे केक नव्हती घेऊन आलेली आणि गिफ्ट पण नाही दिलेला, तरीसुद्धा मी पार्टी देत आहे.
सगळ्यात आधी विश केला का?
तर जाऊ दे, एक आशेवरती आहे की बाबा आपल्याला गिफ्ट भेटेल मोठं ते पण, कारण आपण पण पार्टी पण मोठी दिलेली आहे म्हणून. बघू.
ये मेरा बोरो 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 टकलीवर पडील.
तापवतो. आणि मित्रांनो एक तास झालेला आहे याला पूर्ण, मला वाटतंय झाले असेल पोपटी आपली. आता काढू काढू आणि मस्त एन्जॉय करू, खाऊ, टेस्ट करू कशी झालेली आहे ते. आणि मित्रांनो काढलेली आहे बघा. चला
काढ आता.
आई पण येते काय,
कर ना आता.
मस्त स्मेल येतोय, कसा गरम लागत आहे, शिजला असेल ना.
कर ना मला.
आणि बर्थडेची पार्टी ही फॅमिली पार्टी आहे मित्रांनो.
पकडा तिखट.
हा.
बाबू बाजूला सरक, माझं सरक गरम आहे. हो हो हो.
ओ हो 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 ओ हो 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 ओ हो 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 ओ वाव.
शेंगा पीठ.
तर मित्रांनो पोपटी झालेली आहे आणि आपण आता ट्राय करून बघू कशी झाले. गरम आहे खूप, टेस्ट करून बघू कसं झालेलं आहे. वाव, शिजलं बघा किती भारी, छान, एक नंबर लागतं. आणि दीदीला पण देऊ आपण. ही तर डखारी आहे, ही तर हावरी आहे, लगेच आ करते आणि खायला पण. कशी झाली आहे चला खाऊन बघू आता. आणि हा केक पोपटीवाले कडचा आहे. पोपटीवाली पार्टी मागत होती फार वर्षातून, 2-3 वर्ष झाली पार्टी पाहिजे पार्टी पाहिजे पोपटीची. त्याच्यासाठी हा केक घेऊन आले आणि पार्टी घेतलीच फायनली माझ्याकडून. आणि पोपटी तर बघितली तुम्ही किती भारी झालेली. तर चला आता हा केक कापून घेऊया.
Happy birthday to you.
खपला का?
Happy birthday to you.
Dear Nana, happy birthday to you.
मामाला आता तू भरव बाबू.
अरे खा ना, अरे खा ना. घे घे घे, आता देतो, घे.
आता तू मामाला भरव आता.
घे घे, पूर्ण खा ना. घे, मला भरव. ए. तर मित्रांनो, माझा बर्थडे सेलिब्रेशन तुम्ही तर बघितलाच. घरी केक कापला, आराध्या स्पोर्ट गणेशनगर सुजित दानी केक आणलेला आणि टी शर्ट त्यांनी गिफ्ट केला. तर त्याचे मी खूप खूप आभारी आहे. आणि गणेशनगर मित्रमंडळ, आपले गणेशनगरचे जे मित्र आहेत, त्यांनी विशाल ढाब्यावरती केक कापला, तिथे पण सेलिब्रेशन केलं. तर मी सगळ्यांचे मनापासून खूप आभार मानतो. आणि ज्यांनी पण मला सोशल मीडियाद्वारे किंवा पर्सनली कॉल करून किंवा पर्सनली भेटून मला बर्थडे विशेस केले, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्यांच्या मी खूप खूप आभारी आहे. हे जे प्रेम आहे हे असंच राहू दे कायम टिकून आणि असंच आपल्या या Bobby Doke ब्लॉगला सपोर्ट करत राहा आणि Bobby Doke ब्लॉग चॅनलला टिकून राहा. आणि असा जर तुम्हाला व्हिडिओ नवीन नवीन पाहिजेत असेल तर आपल्या Bobby Doke ब्लॉगला चॅनलला सबस्क्राईब करा. अजून पण केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ भेटतील. बोल बाबू, सबस्क्राईब करा.
सरप्राईज करा.
सरप्राईज करा बोल.
सरप्राईज करा.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा.
चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.